श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी, आमच्यावर फक्त तुमच्या कृपेची छाया आहे. आमच्यावर फक्त तुमच्या कृपेची छाया आहे. हे जग काय आणि जगातील माणसं काय, फक्त मोहमाया आहे, फक्त मोहमाया आहे. आयुष्यात स्वामी आले आणि आयुष्य स्वामीमय झाले. आयुष्यात स्वामी आले आणि आयुष्य स्वामीमय झाले. विखरून गेले होते आयुष्य सारे, पण स्वामींच्याच भक्तीने रंगमय झाले. स्वामींच्याच भक्तीने रंगमय झाले. स्वामी भक्त हो, आपलं आयुष्य जणू एक साधं चित्र आहे, ज्यात विविध रंग आपल्याला भरायचे असतात. जसं रंगपेटीमध्ये विविध प्रकारचे रंग असतात, तसंच आयुष्यामध्ये देखील विविध प्रकारचे रंग आपल्याला बघायला मिळतात. सुखाचे, दुःखाचे, चांगल्या वाईट प्रसंगाचे. पण त्यातून नेमकं कुठले रंग आपल्याला उचलायचे आणि आपल्या चित्रात भरायचे आणि कुठले रंग आपल्याला सोडून द्यायचे, हे जरी आपल्याला समजायला लागलं ना, तरीही आपलं चित्र हे सुंदरच होणार आहे. आणि अशात जर आपण स्वामींचा हात पकडला तर आपलं चित्र कधीच खराब होणार नाही, आपल्या रंगांची निवड कधीच चुकणार नाही. म्हणून स्वामींना नेहमी सोबत ठेवा आणि आपल्या आयुष्यातले विविध प्रकारचे रंग निवडायला सुरुवात करा. बघा, आपलं आयुष्य हे खूप सुंदर चित्र होऊन जाणार आहे. तर स्वामी भक्त हो, या वाक्यावर जर तुमचाही विश्वास असेल, स्वामींवर जर तुमचाही भरोसा असेल, तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. आजचा स्वामी संदेश आपल्याला असंच काहीतरी नवीन शिकवून जाणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आणि आजचा स्वामी संदेश काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुमच्या समोर स्वामींच्या ज्या तीन मूर्ती दिसत आहे त्यापैकी एक मूर्ती निवडा. बघा, आपल्या आयुष्यामध्ये कुठलीच गोष्ट ही अचानक घडत नाही, तर ती प्रत्येक गोष्ट ही स्वामींनी ठरवून ठेवलेली असते. अशा वेळेस असंच होणार, त्यातच आपलं सुख आहे. किंवा ह्या गोष्टी जर आपण मानून चाललो तरच आपल्याला आयुष्याचा खरा आनंद घेता येईल. तसाच आजचा हा व्हिडिओ आहे, तुमच्या समोर आला, यामागे स्वामींचीच योजना आहे. त्यामुळे हा व्हिडिओ टाळू नका, शेवटपर्यंत आवर्जून बघा आणि त्यावर विचार करा. तर चला, तुम्ही तुमची मूर्ती निवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा संदेशही सांगते. ज्यांनी तीन नंबरची मूर्ती निवडली आहे त्यांना स्वामी सांगतात, अरे तुला तोल सांभाळता नाही आला तरीही चालेल, पण तोंड सांभाळता आलं पाहिजे. तुला तोल सांभाळता नाही आला तरीही चालेल, पण तोंड मात्र सांभाळता आलं पाहिजे. कारण बऱ्याचदा तू चुकीचा नसतानाही फक्त तुझ्या तोंडामुळे तू दोषी ठरला जातो. कारण तुझ्या मनात नसतानाही तुझं तोंड भलतंच काहीतरी बोलून बसतं आणि प्रत्येकाशी वैर घेऊन बसतं. त्यामुळे तुझी चूक असो किंवा नसो, पण त्या ठिकाणी थोडंसं शांत व्हायला शिक, थोडंसं नमतं घ्यायला शिक. मग बघ, मौनाने जे प्राप्त होतं ना ते बोलून प्राप्त होत नाही. कारण या जगाचा एक रिवाजच आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत तुमचं नाव आहे आणि एकदा की तुमचं काम नसेल तेव्हा तुम्हाला लांबूनच सलाम आहे. म्हणूनच जीवनात मागे बघून शिकायचं आणि पुढे बघून चालायचं. इतिहास सांगतो की भूतकाळात सुख होतं आणि विज्ञान सांगते की भविष्यात सुख मिळेल, पण धर्म सांगतो की मन पवित्र आणि विचार चांगले असतील तर दररोज सुख मिळेल.
जीवनात सदैव सल्ल्याची गरज नसते रे तुला, ठाऊक आहे आम्हाला. कधी कधी तुला हवे असतात धीर देणारे हात, ऐकून घेणारे कान आणि समजून घेणारं हृदय. तुला असते ना ह्या सगळ्यांची गरज, तेव्हा तुझ्याकडे असं कुणीही नसतं. तेव्हा फक्त एक गोष्ट लक्षात घे, तू आमच्या दरबारात ये, आमच्याजवळ मन मोकळं कर. स्वतःवर विश्वास ठेवशील तर ती शक्ती तुझ्यासाठी उत्तम ठरेल आणि इतरांवर विश्वास ठेवशील तर ती तुझी कमजोरी बनेल. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवायला शिक आणि तुझ्या स्वामींवर विश्वास ठेवायला शिक. ह्या जगाकडून फार जास्त अपेक्षा ठेवू नको, कारण हे जग असं आहे. अरे हे जग तू कधी बरोबर होता हे लक्षात ठेवत नाही, पण तू कुठे चुकला हे मात्र बरोबर त्यांच्या लक्षात असतं. म्हणूनच जेवढं चांगलं करता येईल तेवढं तू चांगलं करण्याचा प्रयत्न करत जा, पण कोण काय बोलतं याचा विचार मात्र सोडून द्यायचा आणि बाकी आपली चांगली कर्म करत राहायची. एवढंच काय माझा तुला मोलाचा संदेश आहे. बाकी मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी दोन नंबरची मूर्ती निवडलेली आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, समुद्रात कितीही वादळ आलं तरीही समुद्र त्याची शांतता सोडत नाही. तसंच तुझ्या जीवनात कितीही संकट आली तरीही चांगुलपणा मात्र सोडू नको. सगळं चांगलंच होणार आहे. सुख स्वतःच्या पावलांनी तुझ्यापर्यंत चालत येणार आहे. अरे तू फक्त तुझ्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेव. योग्य वेळ आली की एवढं भेटेल की मागायला तुझ्याकडे काहीच उरणार नाही. जे आज तुझ्या मनात आहे तेच उद्या तुझ्या नशिबातही असेल. एवढी मोठी स्वामी रूपी शक्ती जर तुझ्या सोबत आहे तर तू घाबरतोस कशाला? निशंक हो आणि निर्भय हो. आम्ही तुझ्यासोबत सदैव राहणार आहोत. तुझ्या आयुष्याचा संघर्ष हा तुलाच करावा लागणार आहे, पण त्यातही जर तू आमचं नाव घेत असशील तर नक्कीच तुझ्या संघर्षाला आमची जोड मिळणार आहे. आणि संघर्ष वाट्याला आला म्हणून घाबरू नको, तर स्वतःला नशीबवान समज, कारण आम्ही संघर्ष त्यांनाच देतो ज्यांच्यात संघर्ष सहन करण्याची ताकद असते. प्रत्येक गोष्ट ही तुला वेळेनुसार मिळणारच आहे, त्यामुळे अतिविचार करणं आता तू सोडून दे. अतिविचार करून काहीही होणार नाही. उलट अतिविचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा हा वेळ तुझं कार्य करण्यात, तुझं काम करण्यात घालव आणि आमचं नाम घेण्यात घालव. बघ, तुझं आयुष्य हे अगदी सोपं होऊन जाणार आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरची मूर्ती निवडली त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात की अरे ठाऊक आहे आम्हाला, सध्या तुला सगळेच नाकारताय, चूक नसतानाही तुझ्यावर बोट उचलताय, पण हे जग असंच आहे. अरे इथे माणसांच्या दुःखाची नोंद कोणीच घेत नाही, पण माणसांच्या चुकांची नोंद मात्र ज्याचा संब ज्याचा संबंध नाही ते सुद्धा घेतात.
म्हणून तुला मी सांगतोय, इथेच कमवायचं आहे आणि इथेच गमवायचं सुद्धा आहे. कोणाला काही देता नाही आलं तरीही चालेल, पण कोणाला दुखवू नको, कारण माणुसकीचं मोल हे पैशापेक्षा खूप मोठं असतं. आशीर्वाद घेता येतील तितके घे, पण तळतळाट मात्र कुणाचा घेऊ नको. आणि तुझी चूक नसतानाही जर कोणी तुला तळतळाट देत असेल तर तो तळतळाट तुला कधीही लागणार नाही याची खात्री बाळग. अरे तुझ्या सुखाकरता तू कधीही इतरांना दुखवू नको. आणि जर तुझी नियत अशी असेल तर तुझ्या वागण्या बोलण्यावर किती जण विश्वास ठेवताय आणि तुझ्यासोबत किती जण आहेत याने तू काळजी करू नकोस, कारण कोणी असो किंवा नसो पण हा स्वामी मात्र सदैव तुझ्या सोबत राहणार आहे. ज्याची नियत स्वच्छ असते, ज्याचं मन पवित्र असतं आणि ज्याच्या मनामध्ये कधीही दुसऱ्यांबद्दल वाईट विचार येत नाही, अशा भक्ताच्या पाठीशी आम्ही सतत खंबीरपणे उभे असतो. अरे काही लोक असतात त्या ओल्या लाकडाप्रमाणे, जे जळतही नाही आणि विझतही नाही, फक्त धूर करून डोळ्यात पाणी आणतात. म्हणून अशा लोकांपासून सावध राहायला शिक. तू फक्त तुझ्या कर्मावर आणि तुझ्या कामावर लक्ष दे, बाकी सगळीकडे लक्ष द्यायला आम्ही आहोत. आपल्याला खूप छान असा संदेश स्वामींनी दिलेला आहे. स्वामी सांगतात की आपल्या आजूबाजूला अनेक अशीही लोकं वावरत असतात जे आपल्यावर मनापासून प्रेम करतात, पण या उलट अशी काही जण असतात जी आपल्यावर फक्त प्रेम करण्याचा दिखावा करतात, परंतु मनापासून त्यांना आपल्याबद्दल काहीही वाटत नाही. जेव्हा जेव्हा आपल्या बाबतीत चांगल्या गोष्टी घडू लागतात तेव्हा त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल अजून द्वेषाची भावना निर्माण होते. आता अशा लोकांसाठी आपण काय करू शकतो, तर आपण अशा लोकांसाठी फक्त दुर्लक्ष करू शकतो. मग त्यांना जाऊन बोलायचं किंवा मग बदल्याची भावना ठेवायची, ह्या जर गोष्टी आपण करत बसलो तर ह्या सगळ्या निरर्थक ठरतील. उलट आपल्या वाईट कर्मांमध्ये त्या गोष्टींची नोंद होत राहणार आहे आणि आपल्याला तेच होऊ द्यायचं नाही. त्यामुळे सरळ अशा लोकांकडे दुर्लक्ष करायचं, आपण फक्त आपल्या कामावर लक्ष द्यायचं आणि स्वामींचं नाव घ्यायचं. जिथे स्वामी सोबत आहे तिथे आपल्या केसालाही कोणी धक्का लावू शकत नाही, याची खात्री उराशी बाळगा आणि स्वामींचं नाव घ्या. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.